मी सर्वच वाडा तालुक्याची रस्त्यांची अवस्था आज आपण बघितली तर पूर्ण दयनीय अशी अवस्था आहे. आज वाडा तालुक्यामध्ये 2 खासदार आहेत आणि 3 आमदार आहेत, पण आज एवढ्या वर्षामध्ये कुठल्या लोकप्रतिनिधींनी काम केलं चांगल्या प्रकारे असं दाखवण्यासाठी एक सुद्धा वाडा तालुक्यामध्ये काम कुठल्याही आमदाराचं किंवा खासदाराचं नाही आहे. पण याबद्दल कुठल्याही लोकप्रतिनिधीला थोडीसुद्धा वाडा तालुक्यातील जनतेबद्दल दया दिसत नाही आणि जे पण कामं केली जातात ती फक्त थातूरमातूर कामं केली जातात, फक्त एक लोकांचा आक्रोश असतो म्हणून ती केली जातात. आता वाड्याचं जर बघायचं झालं तर वाडा तालुक्याला कुठलीही रेल्वेची सुविधा नाही, कुठलीही मेट्रोची सुविधा नाही, फक्त रस्ते हा एकमेव दळणवळणाचे साधन आहे आणि याकडं शासनाने प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावं आणि वाडा तालुक्यातील जे जनतेची जी आज मोठी समस्या आहे ती दूर करावी अशी मी त्यांना विनंती करतो. नाहीतर जिजाऊ संघटना या विरुद्ध रस्त्यावर उतरेल असे मी त्यांना इथे आवाहन करतो.